अरे तिथून बाजूला.
फुल एन्जॉय करतात. अरे वा, ही बघ, गेली बघ, गेली बघ, गेली बघ, गेली बघ. इकडे बघा जम्बो माली बघा काय करत. मिस्कू काय घेतलं तुम्ही बनवायला? टावर बनवले तिने. यो बघा काय बनवले, एफिल टावर. इकडे बघा, इकडे बघा, तिथे हाय हाय करत, बाय बाय करत, हाय असं.
कशाला हुशार
बघू शकता आपली किमिया दिदी आता चालू beach वरून. तिथे आतमध्ये जायला घाबरत होती आणि ती तिच्या पप्पाला दाखवते झोका झोक्या.
मजा बघ. हा बघ
रसिकानी लगीन केला, माझा विचार नाही केला. रसिकानी लगीन केला, माझा विचार नाही केला. तिने नवरा केला, नवरा केला, नवरा केला टुवाला. हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील आगरी व्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आजचा दिवस आहे तिसरा, आपला तिसरा की चौथा, चौथा दिवस. आणि आम्ही गोकर्णा बीचवर आलोय. सकाळी सकाळी वाजले सात. बघू शकता तुम्ही नजारा इकडे बघा, सात वाजले तरी बघा लोक केवढे आहेत, भरपूर.
आपण डॉक्टर पळत पळत.
आम्ही पण आता आनंद घेऊ आता मस्त समुद्र किनारी लाटांचा. पोरं पण एन्जॉय करतात मस्तपैकी. बघू शकता लाटा सळसळत्यात, खवळल्यात इकडे बघा. बघू शकता माझा अर्णव आणि मिस्को. <laughs> आता परत येईल हा. इकडे बघा लाट आली, इकडे बघा लाट आली बघ. अरे
ये तिथे कर.
एकमेकाचा हात पकडा. वैदू तुम्ही पकड ना दादा, मी व्हिडिओ काढतो तुमची. लाट आल्यावर
मोठी यायला आता.
राहू दे परत, राहू दे परत,
यायला का?
चाकलू नका.
अरे तिथून बाजूला.
फुल एन्जॉय करतात. अरे वा, ही बघ, गेली बघ, गेली बघ, गेली बघ, गेली बघ.
आली आली.
बघ कशा लाटा येतात इकडे बघ, इकडे इकडे उई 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 उई. यांचं झाले रील बनवण्याचं काम, बघू शकता तुम्ही. आणि आपली छोटी छोटी मुलं एन्जॉय करतात बीचवर, बघू शकता. तिकडे जीत सुद्धा आहे आणि भाऊजी भरपूरच लांब गेलेत. तिकडे बघा भाऊजी.
ए भाऊजीला कसं लावलं?
अरे ही बघा, ही बघा अशी आली, ही बघा, ही बघा, ही खतरनाक आले. एन्जॉय बघू शकता. इकडे बघा फोटोग्राफी आपली एकच नंबर, एन्जॉय करतात मस्त. चला बस चला. इकडे बघा जम्बो माली बघा काय करत. मिस्कू काय घेतले तुम्ही बनवायला? टावर बनवले तिने. यो बघा काय बनवले, एफिल टावर. इकडे बघा काय आहे काय माहिती, डोंगर बनवले ना तिने. आपला आरू आहे, बघू शकता. ए आरू असं मूठ खोलती, असा असा कर, असा कर, असा तो बी कर, ते हात दोन्ही हातांनी कर असा.
दोन्ही हात असं काय असं काय दोन्ही हात.
थांब. ए इकडे बघा अजित पाटील, किट्टू टोंबरे आणि वैदेही गुंड. आणि या साईडला मोठी लाट आलेली आहे. किरण अमृताचं काय चाललंय? ही बघा, ही परत मोठी आली लाट. इकडे इथं किल्ले डुबलं, हे पोरीचं किल्ले डुबलं.
वायदू ये ना, वायदू ये ना. वाहिनी वाहिनी मी उभी असताना उद्या यांना दोन कारण त्यांचा फोटो
फोटो करला ना तिचा.
हा उरी मारून
इकडे बघा यांचा काय चाललंय, बघू शकता. हे पोरीचा काय चाललंय बघा.
तुम्ही फोटो काढा.
बघू शकता बीचचा नजारा. थांब अजून जा, फोटो काढ,
असा फोटो काढायचा आहे ना?
फोटो नाही
करायचा
मध्ये यायला
थांबा आता अजून एक येतं, तुम्ही तशीच थांबा.
अरे उचलो
गेले ए करा.
हे फोटो का रे फोटो. आपली भाची गँग, भाचा ना भाची गँग कशी बीचवर झोपल्यात. हा
उठा, चला व्हिडिओ काढायचे.
हा
आम्हाला ना बरोबर नाही.
इकडे पूजा आणि आरू शेठ. हा फायनल भरपूर एन्जॉय केला पोरांनी मस्त बीचवर. आणि बघू शकता आता आई आणि माझी भाची आलेली आहे मस्त, ती झोपलेली, तिला उठवली नव्हती, बघा आली ती.
शाला.
आणि इकडे पोरांचा पोटच भरत नाही, पोरांचा पोटच भरत नाही इकडे. इकडे बघा enjoyment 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 full to धमाल. हे उर्व पाणी एकमेकांच्या अंगावर
ए मग मी पण हे करतो ना, माझा मोबाईल ठेव तुझ्या जवळ.
भिजला तर गॅरंटी ना.
हो आता ठेव. ए घे रे, घे रे दादा. अरे थांब ना, दोघींचे होते ना. कमी भिजवा काही समजतं का?
माझी किमडो आले किमडो, बघू शकता माझी किमिया बीचवर उतरलेली आहे मस्त पाण्यामध्ये. आणि इकडे उंट सुद्धा आलेले आहे, बघू शकता कॅमल. बघू शकता इकडे घालतात वेणे मस्त.
आता इथं खाली बसला ना तुला मी तुझं काम करीन.
आरू किट्टू, इकडे माझी बाची, इकडे माझी बाची बघा एकच नंबर. हे थांब आता यांनी मो
तिकडे न्या जरा तिला.
माझा अर्णव
किमो इकडे बघ. किमो किमोची पाकली मोबाईल.
किमडा किमडा किमडा.
मोबाईल बिबाईल पडला काय मोबाईल आणला.
किमडा मा मावला मोबाईल घेतला मी समजलो, या चावी घेतली. केमो
आई
हाय कर, हाय कर. हाय हाय मामा, हाय मामा.
आई किती
इकडे बघा दीदी हाय हाय करत, बाय बाय करत, हाय मस्त. बघू शकता आपली किमिया दीदी पप्पांच्या खांद्यावर कशी एन्जॉय करते beach वर, गोकर्णा बीचचा.
चल चला चला ए दीदी चल तुझे सापड जोडा.
कशाला हुशार.
बघू शकता आपली किमिया दीदी आता चालू beach वरून, तिथे आतमध्ये जायला घाबरत होती आणि ती तिच्या पप्पाला दाखवते झोका, झोक्यावर झुला झुलायचा आहे तिला.
मजा बघ. हा बघ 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 स्माईल तशाला बघ, तशाला कशी हसते बघ.
स्माईल बघा ती स्माईल.
ओ कशी हसते बघ तशाला.
मला मस्त की फ्रेश झालो, beach वर थोडीशी एन्जॉय केला आणि फ्रेश जाऊ फ्रेश होऊन मस्त पैकी आता कपडे वगैरे घातले, आता नाश्ता करायला चालू आहे मस्त कॅफेमध्ये. बाकीची मंडळी गेलेत. फायनली मस्त beach वर फोटो वगैरे काढले. आता नाश्त्याचा टाइम झालेला आहे. इकडे बघा अंडा ब्रेड आलेला आहे आपला मस्त पैकी, तुम्ही बघू शकता. इकडे आले चहा आपला, त्या साईडला अंडा.
आमचा नॉनव्हेज वाली माणसं.
इकडे बघा पोरांना मस्त जोर घेतले पोराई. इकडे हिमू हिस्कू असं अंडा ब्रेड करतात. इकडे दोघं आहेत आपली. इकडे बघा किट्टू बघा,
भाऊजी त्यांचा टेबल जरा पुरा करा ना, त्यांची खुर्ची की सगळं नव्हतं का तुम्ही?
बघू शकता आपला अंडा ब्रेड आलेला आहे मस्त.
नाही इथं
कलिंगडाचा भाग बघा तुम्ही बघू शकता, आणि मध्ये मध्ये मुलं पण आहेत. चला फायनली निघलोय मस्त गोकर्णा, गोकर्णामधून निघलोय. आता जायचं आपल्याला गणपतीपुळेला.
बाय गोकर्णा.
इकडे बघा आपल्या सोबत आहे किमिया दीदी.
हाय माती नाही.
हा
चला बाय बाय गोकर्णा. बघू शकता आपल्या दीदीने बघा सगळं थंडा अशीच ज्यूस कसं घेतलं बघा.
बघू ते लवकर काय आहे? एवढं खाऊ बाबा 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 मामाला दाखर बघ. जे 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 दाखर दाखर लवकर मामाला दाखर.
हा अरे वा मस्त. हो हा पी पी जे पी पी तू पी.
ना बोलताय तरी.
राम कुड़ियों को डाले.
चुप बस ना, गाण्याचा आवाज तरी समजते.
न न न आला.
ए न न न
नाकात नथनी, केसात गजरा.
अजून पुढे काय?
बोल ना, तिला नाही तुम्ही ना.
हा?
नाकात नथनी केसात गजरा.
नका वच्चा रागाला औषध काय, नका वच्चा रागाला. ए बोल दीदी आता.
बोल नाकावरच्या रागाला.
बोल.
नाही नाही
हा, मग दुसरा बोला.
ने वरून नाही हो.
ना जाइयो परदेस
तुला.
माही वे, ना जाइयो परदेस,
त्यांनाच येतात ते.
ना जाइयो परदेस मेरे दिल का कई.
किमिया पण बोलते.
बोल.
जाऊ दे पुढे, एवढा झाला आता आपल्याला.
दुसरं बोला, त्याला येईल तो.
ला शेवटला
हा? परदेश स
स
द चला परत
स स
स स
द
सावळ्या विठ्ठला तुझी रे मला वेड हे लागले, वेड हे लागले.
तुझे मला वेड लागले,
कावळ्या
सावळ्या विठ्ठला तुझे रे मला वेड हे लागले, वेड हे लागले.
या विठ्ठला तुझे
ए गाणी ना बोलायचं
ल ल
ल
किटूनच हे करते, ते गाण्याचा आवाज समजला नाही.
हा किट्टू असा करते निकला आगाव.
तू चुप बस ना.
लिंबोणीच्या झाडा मागे
झाडामागे चंद्र झोपला
चंद्र
झोपला ग
ग बाई, लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग
लिंबोणी की
बाई.
आज माझ्या झाला झोप का ग येत
माझ्या बालसाला झोप का येत
हात खाली कर ना.
नाही, झोप का ग येत नाही,
येत
लिंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. ई आला ई.
गाय झोपली गोट्यात
काय हा, अरे वा.
थांब का पुढे येत.
घरट्यात चिऊताई. गाय झोपली गोट्यात घरट्यात चिऊताई.
गोट्यात
लिमुनीचे झाडा
झाडा मागे चंद्र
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 झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडा मागे
झोपला ग बाई.
चंद्र
चंद्र झोपला
चंद्र झोपला
झोपला बाई.
ग बाई. इमली का बूटा इमली
उठा.
बेरी का पेड़, इमली खट्टी मीठे बेर, इस जंगल में हम दो शेर, चल घर जल्दी हो गई देर, चल घर जल्दी हो गई देर.
का इमली खट्टी मीठे बेर मैं शेर हो गई देर, हो गई देर.
रे
दीदी माझी मस्त टाळ्या पेटवायच्या.
रसिकानी लगीन केला, माझा विचार नाही केला.
माझा विचार नाही केला, रसिकानी लगीन केला, माझा विचार
ए, रसिकानी लगीन केला, माझा विचार नाही केला. तिने नवरा केला, नवरा केला, नवरा केला रे वाला.
नवरा केला किटूवाला, तिने नवरा केला,
तिने नवरा केला, नवरा केला, नवरा केला किट्टू दादा.
नवरा केला किटू दादा, रसिकानी लगीन केला, माझा विचार नाही केला, रसिकानी लगीन केला, माझा विचार नाही केला.
रसिकानी लगीन आमचा विचार नाही केला. ल माझा विचार नाही केला.
ल
ल
लाल
हे लिंबू कापला सगलू लागे लाग, लिंबू कापला रस गलू लागे.
लागल
काग तू रडते आई, काग तू रडते की मुझे आई.
कागा लिंबूचे आई, कागा तुरते
अरे ज्याची होत बसून गेली ग, ज्याची होती त्यांनी टांग्यानं बसून रे.
ग ग ग गोरी गोरी पान फुलासारखी छान रे,
लिंबू का गे फुलासारखी चाय, गोरी गोरी पान फुलासारखी छान.
दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण, गोऱ्या गोऱ्या वहिनीला काय
दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी वहिनी न न नाही ना.
आन न आ नैनो में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया,
सपना सपना में सजना, सजना पे दिल आ गया, सजना पे दिल आ गया.
तातया तातया ओ, तातया तातया ओ.
तया ओ ततया ततया ओ. दुम तडडडड, दुम तडडडड, दुम तडडडड, दुम तडडडड, दुम तन दुम तन दुम तन दुम तन दुम तन दुम तन दुम तन. ए ए ए
आला का?
एक दोन तीन स्टार्ट.
दाताच दातवन जाग कोणी,
दातो जाग कोणी कुंकू घ्या कोणी काळ मणी.
दाताच दातवन जाग कोणी,
दातोन जाग कुंकू घ्या कोणी काळ मणी.
बाई सुया दे ग
सुया दाबण गे बाई सुया गे ग दाबण गे.
बाय सुया गे
सगण्या कानाचा काना बाई कुठं काय?
नाही चकण्या डोळ्याच्या राधाबाई तुम्हा काजळ शोभा देई.
ते बघा समोरच मस्त गोव्याचे स्टेडियम आहे मस्त पैकी.
हा बोल ग. हॅलो.
कसिनो आम्ही गेलतो तिथं.
हम्म
सर्वात मोठी बोट ती आहे का मॅजिस्ट्रेट.
बघू शकता पणजीचा ब्रिज आलेला आहे मस्त पैकी. आणि या साईडला बोर्ड कसिनो बघू शकता
हे सगळे कसिनो आहे का?
बघ बोट बघ बोट बघ.
कसिनो.
हो जरा त्या
पाहिजे ना.
ती बा ती मॅजिस्ट्रेट बोट आहे का
बाजून नाही होणार येणार ना.
हा
तिकडं?
त्या बाजून घ्या ना, तिकडून घ्या ना.
कसिनो.
ती बा ती दिसते ना ती ती मॅजिस्ट्रेट बोट आहे का ती ला मोठी दिसते बघा.
हम्म हा
इकडची सिंगल आहे ती ना.
हा पक्की मोठी आहे बघ ती.
हो हो.
हा तिथं गेलतो आम्ही.
हा ना फायनली आलोय आता पणजीमध्ये, गोव्यामध्ये.
अडीच हजार रुपये.
बघू शकता आता दुपारचे वाजलेत अडीच आणि थांबलोय आपण दर्याघाट रेस्टॉरंटमध्ये. चला जाऊ आता आतमध्ये मस्तपैकी. चला फायनली आपले चिकन थाली आलेले आहे इकडे बघा मस्त चपाती, राईस, तांबडा पांढरा रस्सा, चिकन आहे, करी आहे मस्तपैकी. इकडे व्हेजवाली माणसं आहेत त्या साईडला,
जी
त्यांना पापड आहे.
जी. मला पण झाला पाहिजे म्हणा.
चला फायनली आपण महाराष्ट्र सर्कलमध्ये एंटर करतो.
पलटीवर आहे.
महाराष्ट्र राज्यात आपल्या आपण कर्नाटकमधून गोव्यात आलो, गोव्यामधून आता आपल्या महाराष्ट्रामध्ये एंटर करतो.
रत्नागिरी, रत्नागिरी पनवेल.
लय पुढे गेले ना ते.
पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग महाराष्ट्र येथे आपले सहर्ष स्वागत आहे, बघू शकता.
ते सिंधुदुर्ग नाही का तो प्रथमेश बोलत आहे तिकडची ना.
तर चला फायनल रात्रीचे वाजले दहा आणि पोहोचलोय आम्ही गणपतीपुळेला मस्तपैकी. आणि इकडे बघा रूम घेतले दोन इथे.
दोन नाही चार.
हा हा एक रूम आहे मस्तपैकी आणि इकडे ह्या साईडला आहे, बघू शकता तुम्ही.
चुकी केली.
हा एक रूम आहे, तो तुम्हाला नंतर दाखवतो. मस्त टेरिस एरिया आणि खालती दोन आहेत, खालती दोन आहेत रूम. चला फायनली आलोय मस्त जेवायला. इकडे बघा श्री स्वयंभूमध्ये हॉटेल. आणि इथे बघा पंधरा मिनिटात उकडीचे मोदक सुद्धा भेटतील मस्त पैकी. आणि इथेच आपला विजय विला आहे आतमध्ये त्या साईडला. चला आता ऑर्डर दिले जेवणाची, चल जेवून घेऊ आता मस्त पैकी. चला फायनली आपली ऑर्डर आली, मस्त चिकन थाली बघू शकता, चपाती, राईस, कांदा, लिंबू, सोलकढी आहे, चिकनचा रस्सा आणि चिकनची ग्रेव्ही, मस्त चिकन मसाला. चला आता चालू करूया आपण. ही व्हेजवाली माणसं आहेत, आपला भाऊ नॉनव्हेज आहे, बघू शकता. व्हेजवाल्यांसाठी मंगळवार स्पेशल थाली आहे मस्त
वांग्याची भाजी वाटत.
आमरस थाली. आणि या साईडला जीत बसलेला आहे जेवायला, चिकन थाली खायला. इकडे मेनू सुद्धा आहे, मेनूला मंगळवार नाही. इकडे भाऊजी बसल्यात पोरांसोबत. आणि आपली चिकन लवर आहे किमू. किमू कसं खाते चिकन? हा जीत सुद्धा आहे ना. मला फायनली आमचं जेवण करून झालेलं, मस्तपैकी चिकन थाली खाली. आणि इकडे बघा यांना मंगळवार स्पेशल आहे आमरस पुरी थाली मागवली, आमरस थाली. इकडे बघा माझे माझा आर्णव बघा आमरस आमरस खाता, आमरस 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 चपाती खाते. अरे कशी लागते? यम्मी ना? यम्मी. अरे वा, माझा अर्णव गुड आहे मस्त. बघू शकता माझी भाची किमिया, तिच्यासाठी स्पेशल आमरस थाली मा सॉरी आमरस डिश मागवले मस्त वाटीमध्ये.
धर घे तनुज, घे पटापट,
आणि इकडे बघा ही एक दुसरी भाची आपली आमरसाचा लाभ घेतात गणपतीपुळेमध्ये.
घे पटापट, थोडाच राहिले आता.
इकडे माझा आरू, आरू सुद्धा आमरसावर ताव मारतो.
घे लवकर लवकर लवकर.
आणि इकडे विष्णू सुद्धा बघा सदाफुलीची फुलं जबरदस्त अशी, एकच नंबर.
ए डबलचा आहे शिंकाय ना ग.
आणि इकडे बघा हा आहे अपराजिता झाड,
या कोण शिंगा या पण त्या कोवल्यात ना.
गोकर्णा ना, गोकर्णाचा ना,
यो बघ डबलचा आहे डबल, यो बघ.
बघू शकता एवढी फुलं आल्यात. अपराजिता बोलतात ना याला.
लोक.
हे चायवाला मामू. चला फायनल सर्वांचं जेवण झालंय, मस्त निघूया आता रूमवर जायला. चला फायनली जेवण झालं सर्वांचा, आता चालू आहे रूममध्ये, लवकर झोपायचं आणि सकाळी मस्त उठून मस्त गणपतीपुळेचा आपला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं, मस्त अभिषेक वगैरे करू. तर चला बाय बाय आता.